म्हणी पाहणार आहोत. या म्हणीच्या संदर्भात सर्वात महत्वाचं म्हणजे की आपल्याला प्रश्न विचारला जातो जे की मराठी व्याकरण हा एक महत्वाचा विषय आणि त्यामध्ये वारंवार असे काही प्रश्न आहेत की ते आपल्याला विचारले गेलेले पाहायला मिळतात. त्यामध्ये आपण पहिली म्हण बघणार आहोत या ठिकाणी, आपले दोष किंवा गुपिते स्वतःपाशीच ठेवणे हिताचे असते. म्हणजे याचा अर्थ होतो झाकली मूठ 1.25 लाखाची. पुढची म्हण आपल्याला विचारली जाईल, कोणतीही गोष्ट लांबून चांगली वाटते पण जवळ गेल्यावर त्या गोष्टीचे दोष समजतात. दुरून डोंगर साजरे या म्हणीचा अर्थ आहे दुरून डोंगर साजरे. पुढची म्हण आहे आपल्याला, स्वतःला काम येत नसले की साहित्याला किंवा परिस्थितीला दोष देणे. यामध्ये आपल्याला या म्हणीचा अर्थ नाचता येईना अंगण वाकडे. पुढे जाऊन आपल्याला विचारलं जाईल, कुठेही गेले तरी परिस्थिती तीच असणे. कुठेही गेले तरी परिस्थिती तीच असणे म्हणजे पळसाला पाने तीनच. पुढचे आपल्याला म्हण पाहिजे आहे या ठिकाणी, कामे खूप असणे पण वेळ अत्यंत कमी असणे. या म्हणीचा अर्थ आहे रात्र थोडी सोंगे फार. समजूतदार माणसाला केवळ इशाराच पुरेसा असतो. या म्हणीचा अर्थ होतो शहाण्याला शब्दाचा मार. पुढची म्हण आपल्याला विचारली जाईल, ज्याच्याकडे शक्ती असते तो चित्रावर हुकूमत गाजवतो. या म्हणीचा अर्थ होतो बळी तो कानपिळी. आपल्याला या म्हणी हमखास विचारलेल्या आहेत परीक्षेमध्ये. जो वाईट कृत्य करतो त्याला मनात धास्ती वाटते, खाई त्याला खवखवे. ही म्हण महत्वाची असणार आहे, खाई त्याला खवखवे. काम साध्य झाले की उपकार करणाऱ्याचा विसर पडणे. या म्हणीचा अर्थ होतो गरज सरो वैद्य मरो. पुढची म्हण विचारली जाईल, मूळ स्वभाव कधीही बदलत नाही, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. पुढे आपल्याला विचारलं जाईल, वस्तू स्वतःपाशी असूनही सर्वत्र शोधत राहणे. म्हणजे या म्हणीचा अर्थ होतो काखेत कळसा आणि गावाला वळसा. तर मित्रांनो, ह्या काही महत्वाच्या म्हणी आपण या ठिकाणी पाहिलेल्या आहेत. तर असेच महत्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.